पोटाच्या इथे, तेव्हा आपण तो पंच मारतो.
थांबा. हा जो आता हा पोटाचा पंच म्हणजे काय, समजा आपल्याला एवढा वेळ नाही की समजा एखाद्याने अटॅक केला, तुम्ही म्हणाल थांबा मी कराटे शिकले, तू तो उभा राहा. हा हा मला पोझिशन घेऊ, तो पण थांबेल का? तो नाही थांबणार. फक्त काय करायचंय, ही जी ऍक्शन का सांगितली आहे की या ऍक्शन मध्ये आपण काय करतो, समोरच्याला मारताना लूज असतो आपण. ही जी पोझिशन आहे, एनर्जी कुठून मिळते? टाचेपासून. कुठून? पायाच्या टाचेपासून एनर्जी घ्यायची आहे. महिला या नात्याने पूर्ण बॉडीची एनर्जी ही आपल्या पंच मध्ये ह्याच्यामध्ये आली पाहिजे. कशामध्ये? हे जे पाच बोट आहेत ना आपली, ही पाच बोट म्हणजे ही आपली पाच रक्षक आहेत, ही सुरक्षा रक्षक आहेत आणि यांच्यावरून आपल्या पूर्ण बॉडीचं संरक्षण करू शकतो. इथे जाधव साहेब आहेत, सिक्युरिटीमध्ये काम करतात, बरोबर आहे की नाही? कोणी आपल्याला अटॅक केलं डायरेक्ट लात मारतो का? नाही. किंवा अचानक पाऊस आला, आपण असा हात वर करतो, किंवा आपण खूप जोरात पळतलो, पळाल्यानंतर आपला उजवा